मीरा भाईंदरच्या पाणी प्रश्नासाठी मनसे आक्रमक झाली आहे. मनसेने आज पाणी प्रश्नासाठी अनोखं हंडा कळशी आंदोलन केलं होतं. यावेळी पालिकेच्या विरोधात रस्ता रोको करत पाण्याचे मटके फोडत महिलांनी आपला रोष व्यक्त केला. मिरा भाईंदर शहरात गेल्या अनेक दिवसांपासून पाण्याची कमतरता भासत आहे. यावर मनसेने अनेक वेळा पत्रव्यवहार केला होता, मात्र पालिकेने यावर कोणतीही उपाययोजना केली नाही. आज मनसेने मिरा भाईंदर शहरात पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी रस्त्यावर लोकांना घेऊन नवघर नाका या ठिकाणी हंडा कळशी हातात घेत आंदोलन करण्यात आलं. शहरातील पाणी कुठे जात आहे याचा शोध लागला पाहिजे असा आरोप करत पालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली.
याचं कारण असं आहे की आमच्या नवघर पट्ट्यामध्ये ना बऱ्याच 25 वर्षांपासून पाण्याचा शाप लागलेला आहे. इथे किती प्रतिनिधी येऊन गेले, आमदार येऊन गेले, पण पाण्याच्या विषयी कोण बोलतच नाहीये. आज ह्या मीरा भाईंदरमध्ये लोकसंख्या एवढी वाढलेली आहे, परंतु 10 वर्षापासून 210 MLD आहे. इथे मोठं इन्फ्रास्ट्रक्चर झालंय, परंतु पाणी तेवढंच आहे. आमच्या पट्ट्यामध्ये अक्षरशः पाणी 4-4 5-5 दिवस पाणी येत नाहीये. सगळे नागरिक त्रस्त झालेत. त्यामुळे आम्हाला आज मनसे रस्त्यावरती यावं लागलं आम्हाला आज.
मीरा भाईंदरचे अधिकारी हे नागरिकांची खिळवाड करतायत. तुम्ही बघत असाल या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात पाण्याची समस्या आहे. काही काही बिल्डिंगला 1 मिनटं पाणी 1 मिनटं, काही काहीला 4 तास पाणी येतं. आणि मला वाटते अधिकारी मिरा भाईंदर महानगरपालिकेचं फेल्युअर आहे. अनेक वर्षापासून पाण्याची समस्या या ठिकाणी मॉल येत आहेत, मेट्रो येत आहेत, फार मोठे मोठे प्रकल्प येत आहेत, भवन येत आहेत, तरी या ठिकाणी पाणी येत नाही. म्हणजे मला वाटतं नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर कुठल्याही प्रकारचा अंकुश नसल्यामुळे या गोष्टी करतायत. अधिकाऱ्यांचा जर या माज उतरवला तर म्हटलं बरोबर या ठिकाणी पाणी होत आहे. आणि ज्या डिपार्टमेंटमध्ये पाण्याची जी योजना चालतात किंवा पाण्याची जी यंत्रणा चालतात त्या जे अधिकारी आहेत ना हे सक्षम नसल्यामुळे हे कामं होत आहेत असं मला वाटतं. माफियांचं राज्य आहे, ह्याच्यामध्ये ताळमेळ कोणाचा आहे? अधिकाऱ्यांचा आणि त्या टँकर माफियांचा ताळमेळ आहे. मला वाटतं ही कुठं तोडणं गरजेचं आहे. 101% हा सूर्यडामचं जे किंवा पाणी जे ठाण्यावर येतं आहे ते मध्ये कुठल्या बिल्डरकडे जातं, कुठल्या आमदारांचे प्रोजेक्ट आहेत, कुठल्या खासदारांचे प्रोजेक्ट आहेत, कुठल्या CMचे प्रोजेक्ट आहेत, या सगळ्या गोष्टीवर शहानिशा होणं गरजेचं आहे. तरच म्हटलं मीरा भाईंदरमध्ये पोहोचेल, नाही तर तुम्ही भवन, महाराज, संत यांना बोलून काही होणार नाही. इथे पाण्याची समस्या ज्वलंत प्रश्न आहे, ह्याच्यावर लक्ष द्यावा ही प्रामाणिक इच्छा आमची आहे.